नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. रमा इरावतीचा हात मुरगळत म्हणते, आता तर फक्त तुझे डोळे काळे केलेत, पण जर का घरातल्या मुलांना बिघडवण्याचं काम केलंस तर तुझं थोबाड काळं करायला ही रमा मागे पुढे पाहणार नाही. इरावती, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या घराकडे वाकड्या नजरेने पाहायचं सुद्धा नाही, नाहीतर तुझी अशी बिकट अवस्था करेन ना की तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट राहिलाच नाही आहे. प्लीज प्लीज ही गोष्ट आत्ताच्या आत्ता बंद करा. आणि खरं सांगायचं तर रमा, तुला जे काही प्रयत्न करायचे आहेत ते कर, पण हे घर उद्ध्वस्त होताना तू बघणारच आहेस. तेव्हा रमा बोलते, चॅलेंज देतेस मला? चॅलेंज स्वीकारलं मी. तुला किती प्रयत्न करायचे आहेत तेवढे कर, पण ही रमा मात्र तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावतीला चांगलाच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला जोरात धक्का देत रमा बोलते, लायकीत राहायचा तुझ्या. तर इकडे पार्वती आजी अक्षयला म्हणते, अक्षय अक्षय अरे जरा विचार कर. अक्षय, या घराला जर का वळण लावायचं असेल, घरातील मुलांना वळण लावायचं असेल तर घरात रमाची गरज आहे. अक्षय, अजूनसुद्धा वेळ गेली नाही, अजूनसुद्धा तू रमाला या घरात कायमचं राहा असं म्हणू शकतोस. अक्षय प्लीज प्लीज या घरात रमाला परत घेऊन ये. तेव्हा अक्षय बोलतो, आजी तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा पार्वती आजी बोलते, अक्षय ज्या चुका आम्ही केल्या ते तू करू नकोस. अक्षय, तुझ्या आयुष्यातून रमाला बाहेर काढण्याचा प्लॅन इरावतीचाच होता. हे ऐकून अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, आजी काय बोलतेस तू? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, प्लीज अक्षय स्वतःला सावर, असं नको करूस अक्षय प्लीज. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला नाही सावरायचंय, तू काय बोलतेस कळतंय का तुला, जरा विचार कर. तेव्हा लगेच आजी मोठ्यानी बोलते, अक्षय मी तुला सांगितलंय तेवढंच कर, तू रमाला काही करून या घरात थांबव, कारण या घरातल्या मुलांना जर का वळण लावायचं असेल तर रमाची गरज आहे अक्षय. तेव्हा मात्र अक्षय आजीकडे बघतच राहतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इरावती खूपच चिडलेली असते. ती रमाच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात रमा जोरात इरावतीच्या सनसनीत कानाखाली हाणते आणि इरावतीला म्हणते, नको माझ्याशी पंगा घेऊ नकोस इरावती, कारण ही रमा आता तशी राहिलीच नाही. इरावती तुला नाही माहिती रमा काय काय करू शकते ती. तेव्हा मात्र इरावती बोलते, रमा रमा तू खूप मोठी चूक करतेस, तुला हे असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तू जे काही वागतेस ना ते थांबव, नाहीतर स्वतःहून तोंडावर आपडशील.
तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, आता सर्व सम समाप्त झालंय, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र रमाला काय करावं तेच कळत नाही. रमा मोठमोठ्याने ओरडत असते, ती चिडत असते. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता बस, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, हे घर उद्ध्वस्त होणार आहे, या घरातील मुलं अगदी बेशिस्त होणार आहे. तेव्हा रमा बोलते, जोपर्यंत ही रमा जिवंत आहे तोपर्यंत या घरातील मुलांना ती चांगलंच वटणीवर आणणार. आणि लगेच रमा तिथून निघून जाते. तेव्हा इरावती स्वतःशीच बोलते, या रमाची तर मिजास वाढतच चालली आहे, कोण समजते कोण ती स्वतःला, तिची लायकी तिला दाखवलीच पाहिजे. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय रमाजवळ आलेला असतो आणि रमाला बोलतो, रमा मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, काय झालं? त्यावेळेला अक्षय म्हणतो, तू हवं तर विनंती समज, पण तू थोडे दिवस इथे राहा. तेव्हा रमा बोलते, काय तुम्ही काय बोललात, मी इथे राहू? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो, कारण घरातल्या मुलांना जर का शिस्त लावायची असेल तर रमा मला तुझी गरज आहे, तू इथे राहा. तेव्हा रमा अक्षयकडे बघतच राहते आणि स्वतःशीच म्हणते, मला तर कायमचं तुमच्यासोबत राहायचं आहे, मला इथून कुठेही जायचं नाही, माझ्या नावापुढे फक्त रमा अक्षय मुकादम एवढंच लागलं पाहिजे. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, मी काय बोलतोय कळतंय का? पण मला तुझ्यावरती जबरदस्ती करायची नाही, तुझी जर का इच्छा असेल तर तू इथे राहा. तेव्हा लगेच रमा बोलते, हो मी नक्कीच राहीन, माझ्या मुलांना शिस्त लावण्यासाठी मी माझं कर्तव्य नक्कीच पूर्ण करेन, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश होतो. तेवढ्यात रमाला साईचा फोन आलेला असतो. अक्षय साईचा फोन बघून खूपच चिडतो आणि तिथून तावातावाने निघून जातो. तेव्हा लगेच रमा साईचा फोन उचलते आणि म्हणते, बोला ना साई. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा गणपती झाले, आता तुम्ही कधी येणार आहात? तेव्हा रमा बोलते, नाही, मी आणखीन काही दिवस इथेच राहणार आहे आणि इथून कुठेही हलणार नाही. तेव्हा साई बोलतो, रमा तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? आता तिथे राहायची तुम्हाला गरजच काय? तेव्हा रमा बोलते, खरं सांगायचं तर स्वतः अक्षयनी मला थांबवलंय आणि मला इथे थांबायचं आहे माझ्या मुलांसाठी. त्यावेळेला साई बोलतो, रमा काय चाललंय तुमचं? रमा तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही माझ्याशी लग्नाला होकार दिलायत आणि आता तुम्ही परत तुमच्या नवऱ्यासोबतच राहायचा विचार करताय. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज साई असा विचारसुद्धा करू नका, मला माझ्या मुलांना शिस्त लावू दे, माझ्या मुलांची स्वप्न चांगली मला पूर्ण करू दे, मग मी स्वतः येईन. त्यावेळेला साई बोलतो, रमा मी कधीच तुमच्यावरती कोणतीच जबरदस्ती केली नाही आणि करणार सुद्धा नाही. रमा तुम्हाला जेव्हा यायचं आहे तेव्हा तुम्ही या, माझी काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा रमा, मी तुमची वाट बघतोय. खरंच मी तुम्हाला खूप मिस करतोय, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. एवढे दिवस मी काहीच बोललो नाही, पण मला खरंच खूप खरंच खूप बेचैन होतंय रमा, प्लीज समजून घ्या. तेव्हा रमा बोलते, साई प्लीज, तुम्हाला माहिती आहे माझं तुमच्यावरती प्रेम नाही आहे, मी फक्त लग्नाला होकार दिलाय तेही बाबांसाठी. प्लीज साई, यापुढे असं काही माझ्याशी बोलू नका. तेव्हा मात्र साई रमाकडे बघतच राहतो. तेवढ्यात रमाने फोन ठेवलेला असतो आणि रमा स्वतःशीच बोलते, यांना कसं समजावू मी की माझं यांच्यावरती प्रेमच नाही आहे, माझं फक्त आणि फक्त प्रेम माझ्या अक्षयवरती आहे. पण यांना समजवायचं म्हटल्यावरती यांचा परत मी मन दुखावणार. आता मी काय करू मलाच कळत नाही. तेवढ्यात तिथे पार्वती आजी आलेली असते आणि पार्वती आजी रमाला बोलते, रमा रमा प्लीज तू या घरात राहावंस अशी माझी सुद्धा इच्छा आहे. तेव्हा रमा बोलते, पार्वती आजी पहिलाच जर का तुम्ही हा विचार केला असता तर कदाचित ही वेळ आलीच नसती. पार्वती आजी तुमच्या आज अशा वागण्याने काय होतंय माहिती आहे का? सगळं काही हातातून निसटत चाललंय आणि मला खूपच भीती वाटत चालली आहे. पार्वती आजी मला खरंच खूप भीती वाटतेय, आता काय होईल तेच कळत नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, रमा स्वतःचे डोळे मीट आणि तुझ्या डोळ्यासमोर ज्याचा चेहरा येतोय त्याचाच विचार तू कर. रमा डोळे मिटते तेव्हा रमाच्या डोळ्यासमोर अक्षयचा चेहरा येतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा साईची समजूत काढू शकेल का आणि अक्षयसोबत नव्याने संसाराला सुरुवात करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.